पाईपलाईनमध्ये हिस्सा आणि इलेक्ट्रिक मोटारमध्ये हिस्सा हा इतर हक्कामध्ये लिहिताना तहसीलदार कोणत्या कायद्याच्या कोणत्या सेक्शनच्या आधारे आदेश पारित करतात? कारण या मुव्हेबल म्हणजे जंगम मालमत्ता आहेत, याच्यामध्ये एक्स्ट्रॅक्ट हक्क म्हणजे नेमके काय ते कसे सांगता येईल आणि मुव्हेबल म्हणजे जंगम प्रॉपर्टीमध्ये तहसीलदार कोणत्या कायद्याखाली अधिकाराखाली आदेश पारित करीत आहेत असा आपणास प्रश्न विचारण्यात आलेला होता. सर्वात प्रथम अशा प्रकारच्या केसेसमध्ये माननीय तहसीलदार हे जेव्हा त्यांच्याकडे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम पंच्याऐंशी प्रमाणे आपसात संमतीने वाटपाबाबतचा अर्ज केला जातो तेव्हाच ते आदेश करतात. जेव्हा एखाद्या शेतजमीन मिळकतीबाबत एखाद्या व्यक्तीला वारसा हक्काने, वाटपाने, खरेदीद्वारे, गहाणखताद्वारे, बक्षीसपत्राद्वारे, लीज दस्ताद्वारे किंवा न्यायालयाच्या आदेशाद्वारे एखादी स्थावर मिळकतीबाबतचे हक्क प्राप्त होतात त्यावेळी त्या हक्काची नोंद महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास व एकशे पन्नास प्रमाणे त्या मिळकतीच्या सातबाराच्या उतार्यावर केली जाते. ज्यांना मालकी हक्क व कब्जा प्राप्त झालेला आहे त्या व्यक्तींची नावे मालक व कब्जे वहिवाटदार या सदरामध्ये नोंदवली जातात. एखादी शेतजमीन असेल व त्या शेतजमिनीमध्ये विहिरी, बोरवेल, मोटारी, पाईपलाईन या असतील, विद्युत कनेक्शन असेल व त्यातील हक्क व हिस्से हे एकाकडून दुसऱ्याला वर नमूद केलेप्रमाणे कोणत्याही प्रकारे ट्रान्सफर झालेले असतील तर त्याची नोंद सातबाराच्या उतार्यावर इतर हक्कामध्ये घेतली जाते. परंतु पाईपलाईन हिस्सा, इलेक्ट्रिक मोटार एवढेच नव्हे तर ज्या ज्या वस्तू एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासारख्या आहेत, ज्याला मुव्हेबल प्रॉपर्टी म्हणजे जंगम मालमत्ता म्हटले जाते, ती एका व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीस ट्रान्सफर करावायची असल्यास त्यासाठी रजिस्टर दस्त करण्याची आवश्यकता नसते. रजिस्ट्रेशन ॲक्टच्या कलम सतराप्रमाणे अशा जंगम मालमत्तेच्या खरेदी विक्रीच्या दस्ताच्या नोंदणीची आवश्यकता नसते, कारण कलम सतरा हे कंपल्सरी रजिस्ट्रेशन करण्याच्या दस्ताबाबतचे आहे, ज्यामध्ये शंभर रुपयेपेक्षा जास्त किमतीची स्थावर मिळकत ही कंपल्सरी रजिस्टर केली पाहिजे अशी तरतूद त्यामध्ये आहे. वरील गोष्टी या जंगम मालमत्ता असल्यामुळे त्या जंगम मालमत्तेच्या खरेदी विक्रीबाबत नोटरी पब्लिक यांच्याकडे नोटरी दस्त नोंदवून जंगम मालमत्ता खरेदी विक्री करता येते. एखादी शेतजमीन असेल व त्या शेतजमिनीमध्ये जंगम मालमत्ता असेल व त्याची खरेदी विक्री वरील नमूद केलेप्रमाणे झालेली आहे असा दस्त असेल तर त्याचीही नोंद सातबाराच्या उतार्यावर इतर हक्कामध्ये वर केले नमूद केलेल्या कलमाप्रमाणे घेता येते. फक्त ज्याला हक्क मिळालेले आहेत त्याला हक्क कसे मिळाले याबाबतचा कागदोपत्री पुरावा असावा लागतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करा.